मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. फक्त तीन दिवसामध्ये तुम्ही मूळव्याध बरा करू शकता. उपाय तुमच्या घरामधलाच आहे. मूळव्याधीचा कसलाही त्रास किंवा मूळव्याधीचा जर कोंब आलेला असेल तर कोंबसुद्धा पूर्णपणे गळून जाईल अशी ताकद या उपायामध्ये आहे. मूळव्याध झाला की अवघड जागेवरचं दुखणं, या व्याधीपासून जो त्रास होते त्याबद्दल न सांगलेलं बरं. बऱ्याच वेळेस आपण याकरता महागाच्या औषधी घेतो तरीसुद्धा आराम मिळत नाही. जास्त त्रास झाला की डॉक्टर ऑपरेशन सांगतं. परंतु मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला फक्त तीन दिवसामध्ये यापासून संपूर्ण आराम मिळू शकतो. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली सबस्क्रिप्शन टॅब आपल्याला दिसत आहे, ते टच करा आणि बेल आयकॉनला ऑन करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाणून घेऊया याबद्दलच्या उपायाबद्दल. मित्रांनो, उपाय अगदी सोपा आहे, घरातला आहे आणि सहज करू शकाल असा आहे. याकरता आपल्याला लागणार आहे एक लिंबू, भीमसेनी कपूर, त्यानंतर कॅस्टर ऑइल ज्याला आपण एरंडी तेल म्हणतो आणि हळद. तर हे चारही उपाय आणि हे चारही पदार्थ खूप उपयुक्त आहेत मूळव्याधीकरिता. सिट्रस म्हणजेच लेमन हे व्हिटॅमिन सी युक्त आहे आणि याच्यामध्ये सायट्रिक आम्ल असतं. त्याचबरोबर भीमसेन कपूरचे अनेक फायदे आहेत, त्याचा एक फायदा हा मूळव्याधीवर आहे. कॅस्टर ऑइलसुद्धा त्यापैकीच एक आहे आणि हळदीबद्दल तर आपल्याला सर्व काही माहीतच असेल. तर काय करायचं आहे मित्रांनो, एक वाटी घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये एक चम्मच, छोटा चम्मच लिंबाचा रस घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक कपराची छोटी वडी ज्याची पावडर ही जवळपास अर्धा चम्मच होईल अशी वडी घ्यायची आहे. म्हणजेच अर्धा चम्मच कपराच्या वडीची पावडर लागेल आपल्याला. एक चम्मच एरंडी तेल आणि एक चम्मच हळद. तर बघा, एक चम्मच लिंबाचा रस, अर्धा चम्मच भीमसेनी कपूरची पावडर, एक चम्मच कॅस्टर ऑइल आणि एक चम्मच हळद, हे चारही एका वाटीमध्ये मिक्स करायचे आहे, एकत्र करायचे आहेत. आणि काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला कोंब आलेला आहे संडासच्या जागेवर तुम्ही हे लोशन व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही सकाळी लावू शकता, संध्याकाळी लावू शकता. जवळपास तीन ते चार तास ते तसंच राहू द्यायचं आहे आणि नंतर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. असं आपण दिवसातून करत राहायचं आहे आणि असं केल्याच्या नंतर अवघ्या तीन दिवसामध्ये तुम्हाला यावर संपूर्ण आराम मिळेल. जर कोंब हा कमी पडला नसेल किंवा जर दुखणं जास्त असेल तर तुम्ही याचं ड्युरेशन वाढवू शकता. तीन दिवसाऐवजी सात दिवस करू शकता. सात दिवसांनी सुद्धा आराम पडला नाही तर पंधरा दिवसापर्यंत तुम्ही ही लोशन सतत लावू शकता. परंतु तुम्हाला तीनच दिवसामध्ये आराम मिळतो आणि पूर्णपणे हे मूळव्याध तुम्ही नियंत्रणात आणू शकता. त्याचबरोबर पोटाच्या आतमध्ये घेण्यासाठी नेमकी कोणती ट्रीटमेंट करावी, कोणता उपाय करावा यावर सुद्धा मी व्हिडिओ दिलेला आहे, जेणेकरून संडास करताना आग होणे, रक्त पडणे, त्याचबरोबर फिशर फिस्टुला यासारखी नंतर इंटरनल प्रॉब्लेम होणे, यासाठी पोटाच्या आतमधून कोणकोणत्या आपण गोष्टी घ्याव्यात जेणेकरून आतूनसुद्धा हा पूर्णपणे बरा होईल, यावर व्हिडिओ दिलेला आहे. तो आपल्या चॅनलवर आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या. मित्रांनो, धन्यवाद.